आई चला ना जेवण करू. थांब ना वा, लागली का भूक तुले? मला तर काय तशी भूकही नाही लागली वा आज. ते मग सरबत केली की नाही, त्यानं अजून भूकमोड झाली बाई. शिटू मला मला बाई त्यात नका बाई ते 17 खेप ते बाई ते खाल्लं की मला बाई भूकमोड होते बाई. मग ते बाई मग ते सरबत केलं पेलीस मी, तर आता जसं मला तर वाटते आता जेवण नाही जसं. काय आई, तेवढ्याशा सरबतानं कायच होते? उन्हाळा आहे ना, उन्हाळ्यात पित राहिलं पाहिजे. पाण्याचं हे राहते शरीरात. बरं थोड्या वेळानं जेवू. अवय तुला भूक लागली असेल तर जेव तू. आ जेव, काही घर नाही बी जेवीन मग, काही मला भूक नाही सध्या. बबडा किती वाजता येतो म्हणे वय मग? आणि तू तुला पैसे का आले मागे? ते पुस्तक घ्यायसाठी. आता अजून कोणतं पुस्तक घेते? माझ्या परीक्षा जवळ होत आली ना, आता अजून पुस्तक काय आले पाहिजे आता? परीक्षेचं काही नाही आहे, ते पुस्तक काय पाहिजेतच. किती रुपयाचं होतं मग? 2000 नेले ते ना. ते एक दोन पुस्तक घ्यायचे होते काही त्यांना, अजून दुसरं काही घ्यायचं होतं, तर 2000 नेले. माय बाई हो, आणि तुझे 2000 त्याले दिले? आ 2000 असे कोणते पुस्तक आणते माय? अन दिनूले काऊन नाही मागायला लावले त्यानं? तू या सोडून तो तसेच नाही ते पैसे काढू काढू. तुला म्हटला नाही हे शिटू, त्याला देत नको जा जाऊ म्हणून. हा मला नाही मागले त्यानं, ते बाबाला नाही मागले, रात दिनूला नाही मागले, तुला बरोबर मागून घेतले. नाही नाही आई, त्यांना येईलेच मागितले होते, रात्री आले ते मागायले, तर हे मग देतो सकाळी. मग हे सकाळी लवकर गेले ना, बाबडा हजर नव्हता, बाबडा बाहेर झाला होता, म्हणून येईन म्हटलं जाता जाता की देऊन देतो बाबड्याले, म्हणून ते माझं होतं ते. असं का आले लागत होते त्याला एवढे मोठे? आता परीक्षा झाल्या, सारं झालं. आई पुढचं त्याला पुस्तक आणायचं होतं काही, त्याच्यासाठी सांगितलं त्यांनी. ते काही असे निरर्थक पैसे नाहीत नेत आई. बाबडा कधीतरी शिल्लक पैसे मागते का आता? सगळं बरोबर आहे त्याचं, काही नाही एवढं, यांनी दिले ना. काय सांगा माय, ध्यान लक्ष ठेवत जाय म्हणा दिनूला, असे पटपट पैसे नको देत जाऊ म्हणा त्याले. हा कसं आहे त्याला कळत नाही, दोस्त गिस्त अमकं ढमकं, लेकरं बाई लय आगाऊ आहेत आजकालचे. हा हो आई, बबडा चांगला आहे आपला. हो आपण लय साजरं, पण काय आले बाई. हा <laughs> का हो? काय आलता का एवढ्यात काही योगिताचा फोन, तो आईचा फोन घेईन कस का हाय? चांगला आहे आई. <laughs> योगिताचा कालच आलता फोन, असाच केलता तिनं, चिप्स झाले का, उन्हाळ्याचे कामं झाले का? <laughs> म्हटलं बाई चालू आहे एक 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 एक, आमचं काय लय धीरे धीरेच ते म्हटलं. <laughs> हा असं हो बाई, आपल्याला चिप्स करायला लागतील ना माय. आलू गेलो सांगून द्या दिनूले, गेला की तिकडे बाजारात सस्ते गिस्ते भेटले तर घेऊन येजो म्हणा. हा त्या रोजी मन करणार आणले, पण तिनं बाई 30 रुपये किलो आणले. म्हणलं का 30 रुपये किलो महाग नाही झाले? तर म्हणे तेच भाव आहे म्हणे, अजून उतरला नाही म्हणे. अन या इमलीच्या घरी आणले तर इमली म्हणे 25 रुपये किलोनं दिले म्हणे. असं होते ना, मग भाव करा लागते ना. दिनूला सांगतो 25 रुपये किलोनं भेटतात म्हणा, घेऊन ये जा म्हणा. 10-15 किलो सांग नाही, काही खीस केलं जाते, काही चिप्स केले जातात, काही साबुदाण्याचे पापड गिपड हे ते. आणि औंदा म्हटलं शिटू, जरसक जरसक शिल्लकच करू, बालीले देतल्या जाते त्यातलं. चालते नाही? हो. मग तुम्ही सांगा ना किती किलो सांगू त्याइले, तर मग ते आणता समजा त्यानुसार आपले लागे ताईचं. हो, बालीले देईन मी 5 किलोचे देईन चिप्स दिले. आपल्या घरी लागतात 10 किलोचे, 15 किलो तर बाई मग चिप्स आलूच लागतात समजा. अन लागे वदरले 20 किलो सांग त्याले. हा बरं, मी सांगते मग. का हो बाई, साजरा आहे आता योगिताचं काय म्हणे मग? योगिता त्या रोजी काल म्हणतो तू फोन आलता तर चांगला आहे तिचं. गेला का राजू का हाय इकडेच? नाही आहे म्हणे, आता 2-4 दिवसांनी जाईन असं म्हणे. राजू नाही बोलला, योगिताच बोलली, तिनंच केलता फोन. चांगला आहे आता. आता काय <laughs> हे चालू आहे. आई म्हणतात म्हणे माल्यावर जासूस सारखं लक्ष ठेवतात. माले म्हणे कायची तिचे केसाची कायची फाईल होती बाई, कायची ट्रीटमेंट घेत जायते तर ते नेली म्हणे आईनं. म्हटलं बाई, हे पाय आता तू पहिले तसं म्हटलं म्हणून आईच्या मनात घुसलं म्हटलं ते. हा, आणि ते काही तुले दुश्मन नाही म्हटलं, ते तुला हिताचंच करते. आता ते एखादा काही शब्द बोली नाही म्हणे नाही तर ऐकून घे म्हटलं, असं म्हटलं बाई मी तिले. आई म्हणे आता माझ्यावर शकच्या नजरेनंच पाहतात म्हणे. मी काही करायला गेली की म्हणतात म्हणे हो बायजो बायजो, मग त्याला असं वाटते म्हणे की मी बा हेच करतो की काय. आता कसं आहे म्हणा बाई, त्या पहिले हे केलं त्याच्यानं मग आता कोणाच्या मनात घुसते बाई व. हा, अन काय सांगता येते म्हणून त्या बाईला वाटत असीन, बरोबरही आहे. आता हिनं पहिले तुला हरिक दाखवला असता आणि इले लय हरिक आला असता तर काय त्या तोल्या आईच्या मनात तसं घुसलं असतं. त्या बाईच्या मनात घुसणं काही साहजिक आहे. कारण कसं आता हिनं पहिले नाहीच पाहिजे नाहीच पाहिजे आणि पाडायला गेली ती लागे, मग त्या बाईच्या मनात नाही घुसणार का की हे काही अजूनही तिसरा पाय काढेन, काय सांगता येते. बरोबर आहे, त्या बाईचं लक्षच ठेवावं त्या बाईनं. योगिताचं चुकलंच बरं बाई व. हा, आता बेबबाई आले की म्हणूनच मी बेबबाईले की माय लहान बाई तुमची पुतणी व. हा नाही बाई, तसं नाही, तसं तसं तिचं काय आता कसं आहे ते आपापले विचार असतात. तिचंही काही चुकलं नव्हतं, पण आता असा विचार केला तर बरोबरही नव्हतं, असं आहे ते. नाही आता आता तिचं तसं थोडी म्हणणं आहे. तिनं एकदा निर्णय घेतला ना की राहू द्यायचं, मग ते अशी थोडी करणार आहे, असं नाही करत आहे ते. हो, मला तर विश्वासच नाही बाई. जाऊ दे बाई, चांगलं असो कोणाचंही काय करावं लागते. सारायचं चांगलं त्याच्या मागं आपलं चांगलं. हा बबड्या, बरं आला की मी त्याला विचारीन काय कायसाठी नेले एवढे पैसे तर.
योगिता, मग काय करून राहिली नाही? किती वाखुरची वदर आहे. आ योगिता, धन्य आहे माय, किती झोपते काय सांगा. तिले म्हणतो झोपत नको जात जाऊ, काही साजरं पुस्तक वाचत जा एखादं. हा, काही काही नाही ना, काही नाही, टर पसरते नाही रा. योगिता, तिले मंगा म्हणलं साजरं, म्हटलं आज म्हटलं साजरं देवपूजा करतो हातून, काही नाही धरलं आणि दिला देव का बाईले भिडून, करा त्या तुम्ही देवपूजा, मी हे करतो मी ते करतो. काय करते काय माहित, वदरलं झटक झटक, काय झटक झटक करायचे संस्कार टाकते काय सांगावं लेकरावर. हा, साजरी देवपूजा करा, काही चांगलं पुस्तक वाचा, नामस्मरण करा, काही नाही. तिथे पुढचं शान शकत केलं आणि ते केलं, खाल्लं खंदरलं की पसरलं. काय माय. अ योगिता, काऊन निजली बा? माय काय झोप लागली इले? मला राती नाही लागत एवढी घारघूर झोप, इले दिवसा लागली. बरं आहे, एकली घरी असली आणि दरवाजे उघडे असले तर चोरायले म्हणाय जा घेऊन, बाई झोपेल जा झोपेल. अ पोरी, लय झोप लागली बा? अ का बा, काऊन झोपली एवढी? अ आई, तुम्ही झोपली तशीच झोपली होती, फोन पाहिला पाहिला अन झोपच लागली. त्या फोनात त्या रील पाहिल्या असतील ना, त्या नाचणाऱ्या उडणाऱ्या बाया आणि ते ही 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 की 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 ढंग ना रंग त्याले काही त्याच्यातून नाही शिकल्या जात काही ना कोणाला शिकवल्या जात काही, आणि ते पाहून झोपली असशील, साजरं तर काही पाहिलं नशीन. नाही आई, ते म्हणजे हो, पाहिलं, थोड्या वेळच पाहिलं. अव माय, तुले नाही लय साजरं काही पाहिला जात, कमीत कमी शाळेचं तरी कर, अभ्यास तरी कर, ते लेकरू अभ्यासात तरी पुढे निघेन. हा, असे संस्कार टाकशील तेच संस्कार होतात. आता ते नाचणाऱ्या आणि उडणाऱ्या ही ही खी की की पाहिशीन, ते आयुष्यभर तेच करीन. काय होणार आहे पोटातले संस्कार त्याच्यावर तेच, मग काय आहे. त्याच्यापेक्षा तुला अभ्यास आवडते ना माय, तू अभ्यासच कर, साजरे साजरे तो अभ्यासातले पुस्तकं वाच. हा, अजून काय असतील चांगले चांगले मोठ्या मोठ्या लोकांचे साजरे पुस्तकं वाच. हा, लय साजरा अभ्यासू नातू निघेन मला फार साजरं ना, कुळाचं नाव रोशन करीन. देवपूजेत तर काही तुला चित लागत नाही, मग कमीत कमी अभ्यासात लागते तर ते तरी कर. तेरा झोपा नको काढू माय बाई. हा? नाही आई, मी देवपूजा मी मगाशी करूनच राहिली ती, तर पण आत्या आल्या की नाही तर मग म्हणून आत्यानं केली, नाही तर मीच करत होती आई. असं काही नाही मला, मी देवपूजा करते नाही. हा, माहित आहे मला, चाललं किती देवात चीत आहे ते. बरं माय, तसं काही म्हणणं नाही मला, पण साजरे साजरे विचार करत जाय, साजरं साजरं. तशी लय हुशार आहेस माय तू. हा, तर चांगले चांगले पुस्तकं वाच, हा, चांगलं चांगलं कर, असं मला म्हणणं आहे बाई अडाणी मतानं. आता तुम्ही लय शिकेला मा, तुम्हाला वाटते की हे लय अडाणी आहे. हा, मला कळते, पण हाय ते हाय, जसं आहे तसं हाय. म्हणून म्हणतो मी ऐकलाय, साजरं साजरं वाचा, साजरं साजरं राव, साजरं बोलाव, हसाव, खेळाव, मोकळं राव. जेवढं खुश राहायला जाईन तेवढं खुश राव, जेवढा धंदा केला जाईन तेवढा धंदाही करा, उगाच आराम करू नये. आजकालच्या पोरीले तेच आहे माय, पहिल्या दिवसापासून त्याले बेड रेस्ट पाहिजे, त्याला आरामच करू लागते माय बाई. काचा आराम होय तर आम्हाला शेवटच्या दिवसाला आराम नव्हता. आराम फराम नाही करू लागत, आराम काही करत असतात तर डॉक्टर सांगते का काही नाही, साजरं असलं की आराम नाही करायला लागत, जेवढं मोकळं राहिलं तेवढं साजरं असते.
हो आई, नाही मी चांगलंच वाचत असते आई. मी टाइमपास नाही करत, मी चांगलंच वाचते, म्हणजे ज्याच्यातून काही ना काही शिकल्या जाईल. हां, चांगलंच पाहते. हं, झाला का तुमचा चहा? चला ना, मी चहा करते ना. तू चहा नको पेत जाऊ, साऱ्या घराचा करत जाय पण तू नको पेत जाऊ. चहा पिणं काही साजरा नसते. आणि तसाही उन्हाळा आहे, उष्ण राहते, चहा गरम राहते. तू दूध घेत जाय, हा साजरं त्यात चमचा भर तूप टाकत जाय. बापरे, मी किती जाड होईल मग, किती फॅट्स असतात त्याच्यात. बाय बाय, जाड होशील नाही तर का अशीच राहते का सुकडी शेंग? चालली मोठी. आता साजरं साजरं खाय, ती अशी वायली शेंग नाही पाहिजे. हं? एक जीव पोचा लागते म्हटलं. आणि ते काय आणलं, जाड होईन मीन फॅट होईन, मॅट फॅट फॅट म्हणून नको सांगू ते काय होईत. साजरं खात जाय, तुपाशिवाय खायचं नाही. आणि दूध प्यायचं साजरं, जाडी होते नाही. कुठे मॉडेलिंग करायला चालली का काय सांगा. आता मी सांगतो तसं ऐकत जाय. चल खाली. काही करणं हे खात नाही मी जाडी होतो. माय आता असते का ते मी जाडी होतो मग लेकरू झाल्यावर मायला लोड होय. मग मी म्हणत नाही तुला जेव म्हणून, आता नाही, आता दुप्पटचं खायचं. हा हो, किती कसं ते तूप खाऊ, मला तर दूधही आवडत नाही तर तूपही आवडत नाही. आता मस्त एक चहा घेतला असता गरमागरम तर फ्रेश वाटलं असतं. आता आई तर काही मला चहा घेऊ देत नाहीत. दूध तरी नका देऊ म्हणा, ते दूधही देतात त्याच्यात तूपही टाकतात, कसं लागते ते.
आई.
हा काय रे दिनू, ये ना, दरवाजा उलटलाच आहे ना. काय रे बाबू?
काही नाही म्हटलं, सकाळ नाही तर परवा दिवशी मी जाईन म्हटलं बालीच्या अंग.
काऊन रे बा, तिनं काही फोन गिन केला का, बोलावला का तिनं काही? हा
नाही ना व, का बोलावल्याला जायला लागते का? तसंच चाललो जातो म्हटलं, लय दिवसाचं तिच्या घरी गेलोच नाही. आता उद्या या रविवारी जसं म्हणलं तर सुट्टी आहे तर म्हटलं जाऊन येतो.
असं का? हं, जा ना बापा, हं, जा ना मग. हा, फार साजरं भेट होते. काय रे, थांब ना मग 2-3 दिवस. हा काही आता उन्हाळ्याचं वाळवण करून राहिली म्हटलं मी, तर ते नेल्या जाते मग. आ आता तू जाऊन येशील आणि मग अजून मग तिच्या घरी नेऊन द्यायची पंचायत. हा मग वदरल्या वदर जाणं साजरे लागत नाही. आणि तुझ्या बाबाला म्हणावं ना नेऊन द्या ते, तर ते तर माझ्या सरमच लागते. मी जाऊ का हजार खेप, मी जाऊ का हजार खेप करतात, जसं काय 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 नाही पोरीच्या घरी जाऊच नाही. हा म्हणून म्हटलं थांब ना 2 एक दिवस. हा मग मी बनवतो आणि जसं मग नेऊन दिल्या जाते, ते एकाच चक्रात तेच भेटे घेणं होते आणि तेच देणंही होते, असं म्हणतो मी.
मग कर ना पटापटा. मग मी आता मला म्हणतात सुट्टी आहे का, मग पुढच्या रविवारी हप्त्यावर जाते मग ते. पाहतो मग मी, पाहतो तुला काय तर कर मग दे मग. हो नेलं दिलं तर नेणंही होते आणि चालते मग, जाऊ दे मग. या रविवारी नाही जात मग पुढच्या रविवारी जाईन मग. बाबा कुठे गेले?
ते काय माहित दारात असते.
का रे म्हटलं दिनू, आता या बाबड्याचे पेपर झाले म्हटलं, मी येले काही कलास गिलास लावतो का काही? हा ना आता काय उन्हाळ्यावर गावात हिंडीन. हा कसा तरी अभ्यासात लागला तर म्हणलं दे त्याला एखादा कलास लावून. हा मग काय 11वी लोक काय त्याले आता शाळा उघडे लोक टाइमच आहे. आता कॉलेजात तर बाय बाई त्या दिवशी तर भल्लं इतरावे, मी कॉलेजात चाललो, मी काल म्हटलं कॉलेजात चाललो तर भला दिवा लावून राहिला. हा तर म्हटलं हे बाय त्याला दे ना गुतून काही क्लास मास लावून दे त्याले. नसतात का काही क्लास?
हा आई, आता तर त्याचे पेपर झाले, 2 दिवस नाही झाले, राहू दे त्याला दोन दिवस मोकळं. आता यावर्षी त्यानं केला ना चांगला अभ्यास केला ना, ऐकलं ना. हा आता राहू दे मग. आता काय त्याचे आता त्याचे 11वीसाठी ट्युशनचे हे करायला लागतात, एंट्रन्स चालू होतात, राहू दे आता काही क्लास गिस नाही लावा लागत.
असं का? बरं पाहिजे त्याच्या अंगात त्याचं कोणतं ॲडमिशन घेतो, कुठे घेतो, काय घेतं, काय देतं त्याले, आर्ट देतं, सायन्स देतं, काय देतं. मी तर म्हणतो आर्ट दे त्याले, नाही बड्डोक्षाचा आहे ना, तसंही ऐकणार नाही, अभ्यास करणार नाही, सायन्समध्ये लय खर्च लागीन.
आई तू नको टेन्शन घेऊ, मी करतो बरोबर. आणि तुला कोण सांगितलं तो भद्दोक्षाचा आहे, केवळ अभ्यास करून राहिला, पेपर चांगले गेले म्हणते तो. पाहिलं मी चांगला आता करणं तर रिझल्ट लागला की समजतेस. पण तरी बी त्याला तसं नको म्हणत जाऊ त्याला नेहमी नेहमी. तो करते ना, करू दे त्याला. आणि तू नको टेन्शन घेऊन, कायचा खर्च आणि कायचा काही लावत राहतो शाळेसाठी, म्हणजे खर्च असते काय?
अरे तसं नाही म्हणत मी. मी का म्हणतो बापा शिक्षणाचा का खर्च असते का, पण म्हणतो तसं त्याला झेपावलंही पाहिजे असं म्हणतो मी.
ते पावते त्याला बरोबर करतो तो, मी पाहतो त्याचं बरं. मग तू ते करतो काय करायचं आहे तर मग जाऊ दे, या हप्त्यात नाही मग पुढच्या हप्त्यात जाईन मग मी आता.
हा बाबू मग मला साबुदाणा देतं का आणून? नाही मी भिजत घालतो रात्री, मग उद्या सकाळून साबुदाण्याच्या पळी पापड करतो मग. हा बरोबर आटपते ना मग. देतो का तेवढा साबुदाणा? हे बाय भगरी आणजो मग, आता घागराच्या चकल्या करतो आणि काही साबुदाण्याच्या करतो. हा थोडं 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 तिच्याही घरी जायला जाते आणि थोडं थोडं आपल्याही घरी ठेवल्या जाते.
हो मग आई तू मला ऑफिसातून येता आता कोण नशीन सांगितलं तर मला गावाच्या दुकानावर आणायला लागते.
काही घोर नाही, जाय आण, 2 रुपये स्वस्त का माग, जाय घेऊन ये, टाइम आले महत्व असते.
अय ते पाकिट देऊ मला, दुकानात चाललो मी, काही आणा लागते का?
चाल बाई करतो माय बरं बरं उली उली. आता पोरीसाठी मन दुखते, आता घरच्यासाठी करावंच लागते ना. मग उलसक मालिकीच्या घरी जात देतो. आता तिचं लेकरायचं करणं लागे, घरचं करणं, ते ट्युशन घेणं बालीच्यानं नाही होत. मग माई पोरगी काही करत नाही, लेकरं तसेच राहतात. मग लेकराला खा नाही वाटत काय? आपल्या घरी एवढं धमधम होते आणि लेकरं तसेच राहतात, जीव तुटते. आता मायचा जीव होय म्हणून तुटते, देतो मग आता उली उली पोरीले करून. <laughs> तुमच्या घरचं झालं का समजा वाळवण करणं? आणि कोण कोण लेकीच्या घरी वाळवण पाठवते आणि कोणा कोणाची माय पाठवते हे मला नक्की सांगा बरं. कारण ज्याची ज्याची माय आहे ना त्याच्या घरी नक्कीच वड्या शेवळ्या पापड चिकाच्या कुरवड्या काही ना काहीतरी येतेच, पापड कूट. हो बाबा येतातच पुचकं पाचकं घेऊन, मला माहीत आहे. <laughs> कारण मायबापाचा जीव असले तोपर्यंत त्याची थैली रिकामी नाही येत. हा, भली इकून रिकामी जाईन, इकून तर एक बिस्किटचा पुडा टाकायची उजागरी नसते, मले माहित आहे. <laughs> पण तिकून तर पुचक पाचक काही ना काही वळ्या होईत बाई, शेवळ्या होईत बाई, ढमकोच होय बाई, हे दायच होय, काही ना काहीतरी पुचके पाचके बांधून येतातच. येतात की नाहीत नक्की कमेंट मध्ये सांगा बरं. येतात का जातात ते बी सांगा. <laughs>